तर छान पहा इथं असं आमटीला कड आलेला आहे, मस्त अशी आमटी झालेली आहे. आता ना आज आहे मासवडीचा हे प्रोग्राम. तर पहा या पद्धतीने ते मासवडी अशी बनवली जाते. तर अगदी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये मासवडी बनते यांची. तर आता आपण आलेलो आहोत एका ताईंकडे, तर त्या ताई कशा पद्धतीने मासवडी बनवतात आणि त्यांचा काय हे आहे तर ते आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. तर ताई थोडी माहिती द्या, काय नाव आहे तुमचं?
किशोर किशोरी सरोदे मस्करे.
हां हम्म
आम्ही जुन्नरला राहतो.
हम्म हम्म तर पहा पुणे जिल्ह्यातील जुन्नर शिवजन्मभूमी इथून हे आपल्याला हा त्यांचा कॅटरिंगचा खूप मोठा असा व्यवसाय आहे. तर ते अगदी काही लग्न समारंभ असतील किंवा वाढदिवस असतील किंवा पार्टी असेल तर तिथं जाऊन ते अशा ऑर्डर घेतात. तर छान अशा त्यांनी मासवड्या बनवल्यात, पाहू शकताय तुम्ही. तर हे पहा इकडं बाकूस वगैरे या क्वांटिटीमध्ये आहे. तर आज तुम्ही किती किलोच्या ह्या मासवड्या बनवल्यात?
पाच ते सहा किलो बेसन पिठाच्या.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही मासवड्यात अजून काय काय करता?
नाही, सर्व पदार्थ, पुरणपोळी, बाकीचे जे काही बर्थडेच्या पार्टीचा स्वयंपाक वगैरे सर्व काही बनवतो.
हम्म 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 हा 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 तर मग तुमचा हा व्यवसाय कधीपासून चालू आहे?
चार ते पाच वर्ष झाले असेल हा व्यवसाय चालू केलेला.
हम्म. तर पुरणपोळी, बिर्याणी अजून काय काय तुम्ही ऑर्डर घेता?
आमची फेमस बिर्याणी आहे, व्हेज नॉन व्हेज बिर्याणी.
अच्छा, हा.
त्या घरगुती ऑर्डर भरपूर प्रमाणात असतात आम्हाला.
हम्म हम्म हम्म
आणि मासवडीच्या क्वांटिटीमध्ये असेल दोनशे ते पाचशे हजार लोकांपर्यंत आपण स्वयंपाक बनवतो.
हम्म
पा दोनशेच्या पुढं आपल्याला डायरेक्ट घरी म्हणजे कार्यमालकाच्या घरी जाऊन स्वयंपाक करावा लागतो.
हम्म
आणि त्यातून छोटी वीस ते पंचवीस लोकांचा स्वयंपाक असेल तर आपण घरगुती देतो, घरून बनवून.
म्हणजे तुम्ही तिथे बनवून देता घरूनच?
हो, घरूनच बनवून देतो.
बरोबर. याच्यामध्ये तुम्ही एकट्या करता का तुम्हाला किती लोकांची मदत होते?
नाही, माझ्याकडे पहिल्यांदा मी सुरुवात केली तेव्हा एकटीच होते. आता माझ्याकडे बायका असतात भरपूर, त्या पण भाकरीला वगैरे बाकीची कटिंग वगैरे त्या करून देतात.
हम्म हम्म हम्म
आम्हाला म्हणजे दिवसातून दोन ते तीन ऑर्डरी असतात. मग मेन भाजीला फोडणी तर वड्या वगैरे जर बनवायच्या असते असेल तर मी असते, नाही तर बाकीच्या कटिंग वगैरे सगळ्या महिला करतात.
हम्म तर तुम्ही स्वतः हा व्यवसाय करताय?
हो, माझा हा स्वतःचा बिझनेस आहे.
हा,
माझ्या पप्पांकडून मला मिळालेली ही देणगी.
अच्छा. तर वडिलोपार्जित तुमचं हेच काम होतं.
हो.
हम्म हम्म हम्म. तर मग तुम्हाला या व्यवसायात म्हणजे कशी हे मिळाली, चालना मिळाली किंवा तुम्हाला कोणाचं हे झालं मार्गदर्शन? हम्म
पहिल्यांदा मी भाकरवडी आणि चकली वगैरे दिवाळीचे पदार्थ बनवत होते.
हम्म
तिथून पुढं पुरणपोळीचा पहिल्यांदा स्वयंपाक घेतला जुन्नरमध्ये, तीन ते चार किलोचा.
हम्म
एवढा काय अनुभव नव्हता, पण डेअरिंग केली, जमला.
हम्म हम्म
तिथून पुढे ही सुरुवात करून दिली मी.
हम्म.
तर
पहिल्यांदा माझ्या ऑर्डरला भाकरवडी आणि चकली वगैरे दिवाळीचे पदार्थ हेच चालू होते. बिर्याणी नंतर शिकून मग तिथून पुढं बाकीच्या ऑर्डरी चालू झाल्या.
हं, हं.
क्वा क्वालिटीमुळं मला ऑर्डरी भरपूर प्रमाणात असतात.
तर मग तुम्ही फक्त जुन्नर तालुक्यातच करता की बाहेर पण घेता ऑर्डर?
नाही, बाहेर जातो आम्ही, पु पिंपरी चिंचवड असो, पुणे वगैरे, मुंबईपर्यंत ऑर्डरी करतो आम्ही.
हं, हं. मग तुमचं सगळ्यात फेमस काय आहे?
आमचं बिर्याणी स्पेशल आहे, मासवडी, पुरणपोळी.
हं,
तसं गेलं तर आम्ही सगळं चांगलं बनवतो.
हं,
चांगलं बनवतो म्हणून आम्हाला ऑर्डरी भरपूर येतात.
हं, हं,
क्वालिटी चांगली असली तर लोक कंटिन्यू ऑर्डरी देतात.
हं,
पण जास्ती करून बिर्याणी खूप प्रमाणात चालते.
हं. आणि सीझन म्हणजे सीझन बाय सीझन तुमचा हा बिझनेस चालू आहे.
हो, बाराही महिने आमचा हा व्यवसाय चालू असतो.
हं, हं, हं. तर पहा, या- आपल्या ह्याच ह्या जुन्नर तालुक्यातील एक ताई आहे, तर अ, त्यांचा हा वडोलीपार्जित असा व्यवसाय होता आणि त्यांची तुम्ही ग्रोथ पाहू शकताय. खूप छान पद्धतीने अशी मासवडी अगदी म्हणजे आपण तर घरी मासवडीचं काम किती किचकट असतं हे सगळ्यांनाच माहिती असेल, तर त्या पद्धतीतून तुम्ही पाहू शकताय अगदी खूप स्पीड आहे त्यांच्या करण्याला. आणि अगदी हा पहा तुम्ही एकदम स्पीडने त्यांचं हे चालू आहे. तर अ, बाजूला एका ठिकाणी त्यांनी भाजी पण टाकलेली आहे, भाकरी पण चालू आहेत. तर आज असा हा पूजेचा कार्यक्रम आहे लग्नाच्या. तर छान असं त्यांचं पहा तुम्ही किती सुंदर ह्या मासवड्या दिसत आहेत. अग- आपण घरी जर ह्या आपल्याला करायच्या म्हटल्या तर खूप किचकट प्रोसेस आहे. तर ह्या ताई अ, अ, एक यशस्वी अशा व्य- म्हणजे हे म्हणता येईल त्यांना. आणि चांगला असं त्यांची ह्या बिझनेसमध्ये ग्रोथ आहे. तर दिवसेंदिवस त्यांची ग्रोथ वाढत चाललेली आहे. तर सगळे कार्यक्रम ते अटेंड करतात, अगदी पार्टीच्या वगैरे ऑर्डर असतील तर मी तुम्हाला एक स्क्रीनवर नंबर देते, तर अ, पहा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी ऑल म्हणजे सगळीकडे ते जातात. तर अ, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की त्यांना ऑर्डर करा. तर चला, तर छान पहा इथं असं आमटीला फोड आलेला आहे, मस्त अशी आमटी झालेली आहे.
थोडं पीठ झालं.
तर त- तर अ, तुमचं काय नाव आहे ताई?
सर्व
तर अ, हा बिझनेस तुमचा कधीपासून आहे, म्हणजे किती वर्ष झाले?
पाच सहा वर्ष झाले असेल चालू.
हम्म. मग फक्त मासवडीच बनवता का तुम्ही?
नाही, सर्व पदार्थ.
हम्म, हम्म. तुम्ही ऑर्डर घेता मग अ, ग- तुमचं तिथंच बनवून देता की तुम्ही जाऊन पण करता?
नाही, केटरिंगचा व्यवसाय असलेला, त्यामुळे बाहेर पण जावं लागतं.
हा हा हा. तर मासवडी आणि अजून काय काय तुम्ही घेता?
पुरणपोळी, मासवडी आपण हजार.